नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आज आपण उन्हाळ्यासाठी स्पेशल कांदा आणि कैरीची चटणी बनवणार आहोत. ही चटणी आपण एकदम गावाकडच्या पद्धतीची बनवणार आहोत. खूप चविष्ट लागते आणि तितकी झटपटही बनते. उन्हाळ्यामध्ये कांदा खाणं फायदेशीर असतं, कारण कांदा हा मूळतः थंड असतो, त्यामुळे उन्हाळ्यात हा आवर्जून खाल्ला पाहिजे. मार्केटमध्ये कैरीही छान मिळत आहेत. तर आज आपण एकदम चटपटीत कांदा आणि कैरीची चटणी बनवूया. तर त्यासाठी मी इथं दोन कांदे एकदम बारीक कट करून घेतलेले आहेत आणि जवळजवळ तीन टेबलस्पून मी इथं कैरी घेतलेली आहे, तिला छान कट करून घेतलेलं आहे. कैरी जास्त आंबट आहे त्यामुळे मी इथं थोडीशी कमी घेतलेली आहे. जर तुमची कैरी जी आहे ती जास्त आंबट नसेल तर तुम्ही जास्त पण घेऊ शकता. तर इथे मी खलबत्ता घेतलेला आहे. आपली जी चटणी आहे ती आपण खलबत्त्यामध्ये कुटणार आहोत. तर त्यामध्ये आता मी एक चमचा जिरे घेतलेले आहेत आणि त्याचसोबत आपल्या चटणीला जेवढं मीठ लागणार आहे तेवढं मीठ आता आपण इथं ॲड करणार आहोत. तर जवळजवळ अर्धा टेबलस्पून मी इथं मीठ घेतलेलं आहे आणि जिरे आणि मिठाला आपल्याला छान क्रश करून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यामुळे आपले जिरे जे आहे ते लवकर वाटले जातात. तुम्ही इथं जिरे पावडरचाही वापर करू शकता, पण फ्रेश वाटलेले जिरे जे आहेत त्याने चव खूप छान येते, म्हणून मी इथे जिरे पावडरचा वापर केलेला नाही आहे. तर आपले जिरे छान वाटलेले आहेत. आता यामध्ये मी घालणार आहे कैरी आणि कैरीलाही छान आपण बारीक करून घेणार आहोत. कैरीची मी स्वच्छ धुवून एकदम बारीक कट करून घेतलेला आहे. त्याची साल मी काढलेली नाही आहे. जर तुम्ही साल काढली तर ती चटणी जी आहे ती छान लागणार नाही, त्यामुळे आपण इथं साल काढलेली नाही आहे. तुम्ही ही चटणी मिक्सरला करू शकता, पण मिक्सरला बिलकुल चव लागत नाही. तुम्ही अशा प्रकारे खलबत्त्यात करू शकता. गावाकडे तर खलबत उकळ आणि मुसळाने ही चटणी बनवली जायची, खूप चविष्ट लागते ही चटणी. आता कैरी आपली छान बारीक झालेली आहे. तर आता यामध्ये मी कांदा ॲड केलेला आहे. कांदा मी बारीक कट करून घेतला आहे, त्यामुळे आपल्याला याला जास्त कुटायची गरज नाही आणि चटणी आपल्याला एकदम बारीक करायचीही नाही आहे, थोडीशी जाडसरच ठेवायची आहे. तर जवळजवळ दोन मिनटं आपण कांदा हा छान बारीक करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकताय एकदम बारीक बिलकुल झालेलं नाही आहे. हे बघा, अशा प्रकारे कांदा, जिरे, मीठ आणि कैरी आपली छान मिक्स झालेली आहे. चमच्यानी आपण मिक्स करत जाऊया आणि तसंच ते कुटत जाऊया. तर तुम्ही बघू शकताय कांदा आपला छान बारीक झालेला आहे. आता यामध्ये आपण घालूया लाल तिखट. तर इथे मी एक चमचा लाल तिखट घेतलेला आहे आणि त्यालाही छान मिक्स करून घ्यायचं आहे. खूप कमी साहित्यामध्ये ही चटणी बनते आणि तितकीच चविष्ट लागते.
गरम गरम भाकरी आणि त्यासोबत ही कांद्याची चटणी, त्यावर थोडंसं शेंगदाण्याचं तेल जर टाकून तुम्ही खाल्लं तर अप्रतिम लागते. किंवा शिळी भाकरी, कांद्याची चटणी आणि त्यासोबत दही घेतलं तरीही खूप छान लागते. गावाकडे सकाळची न्याहारी जी आहे ती याच चटणीसोबत आणि भाकरीसोबत होते. खूप चविष्ट आणि झटपट होणारी ही चटणी आहे. ही चटणी बनवून एखाद्या मातीच्या भांड्यामध्ये जर तुम्ही ठेवली तर जवळजवळ दोन तीन दिवस आरामात टिकते. आणि आता तर फ्रीज आहेत, गावाकडे फ्रीज नव्हते तेव्हा, तर ते मातीच्या भांड्यामध्ये ठेवायचे कारण ते थंड राहील म्हणून. आता फ्रीज आहे तर तुम्ही हे एअरटाईट डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवली तर तीन चार दिवस आरामात टिकते. आणि तुम्ही बघू शकता आपली चटणीला कलर किती सुंदर आलेला आहे आणि आपली जी चटणी आहे ती एकदम तयार आहे. ती आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. आपण ह्याला एकदम बारीक केलेलं नाही आहे, तुम्ही पाहू शकताय. खूप चविष्ट लागते आणि तितकीच झटपट होते, कमीत कमी साहित्यामध्येही बनते आणि तीन ते चार दिवस टिकतेही. त्यामुळे तुम्ही हे बनवून ठेवू शकता आणि हवी तेव्हा खाऊ शकता. तर आपली कांदा आणि कैरीची चटणी एकदम तयार आहे. नक्की करून बघा, खूप सोपी पद्धत आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. बाजूला जे बेल आयकॉन आहे तेही क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला रेग्युलर मिळेल. पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीसोबत. आजची ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीसोबत. धन्यवाद.